नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मंत्री छगन भुजबळ यांनी अहमदनगरमधील ओबीसी एल्गार मेळाव्यात बोलताना नाभिक समाजानं मराठा समाजाची दाढी कटिंग करू नये असं विधान केलं होतं. त्यानंतर मराठा समाजाच्या नागरिकांची नाभिक समाजानं दाढी कटिंग करू नये असं सांगणारे छगन भुजबळ कोण असा सवाल सकल नाभिक समाज व बारा बलुतेदार ओबीसी नेते सोमनाथ काशीद यांनी उपस्थित केलाय.
छगन भुजबळ साहेब, मराठा समाजाची दाढी कटिंग करायची नाही नाभिक समाजाने असं सांगणारे तुम्ही कोण? खरं तर नाभिक समाजासह वंचित, गरीब, मायक्रो ओबीसी जे बारा बलुतेदार आहेत ते गावगाड्यामध्ये गुन्ह्या गोविंदाने राहतात. उगाच तुम्ही असे वक्तव्य करून मराठा समाज आणि ओबीसी जो काही बारा बलुतेदार आहे, गरीब आहे, त्यांच्यात वाद लावायचं काम करू नका. पहिल्यांदा कित्येक वेळा मी तुम्हाला आवाहन करतोय की तुम्ही तुमच्या राजकीय फायद्यासाठी ही जी नौटंकी चालली ती बंद करा, मेळावे घ्यायचे बंद करा. तुमच्या दबाव तंत्राने, तुमच्या मेळाव्यांनी मराठा समाज हा हा ओबीसी आरक्षणात यायचा थांबलेला नाहीये. त्याच्यामुळे तुमच्या ह्या मेळाव्यांचा काही फायदा होत नाहीये. एवढं लक्षात येऊन देखील तुम्ही मेळावे घेत राहताय आणि मेळाव्यातून गावगाड्यातलं वातावरण खराब करायचं, भांडणं लावायचं काम, वाद लावायचं काम सुरू केलंय. हा, हे चालणार नाही. गरीब ओबीसी बारा बलुतेदार हा गावगाड्यामध्ये गुन्ह्या गोविंदाने नांदत आहे. उगाच कुठल्याही जाती धर्माची नावं घ्यायची, भांडणं लावायची आणि स्वतःचा राजकीय स्वार्थ साधून घ्यायचा. माळ्यांविषयी का बोलत नाहीत? नाभिक समाजाचं नाव घेता, नंदी बैलवाल्याचं नाव घेता, हा कडक लक्ष्मीवाल्याचं नाव घेता, वडराचं नाव घेता, डुकरावाल्यांचं, गाढवावाल्यांचं नाव घेता, काय संबंध? हा, असं हे चालणार नाही. तुम्ही वाद लावायचं काम करू नका. तुमच्या राजकीय स्वार्थ आता आमच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळं आमच्या नाभिक समाजासह इतर जातींचा कुठल्याही प्रकारचा वापर तुम्ही आता इथून पुढे करू नका. तुम्ही आमचे नेते नाहीत हे लक्षात घ्या.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.